बातमी नाशिकमधून. कश्यपी धरणावर स्थानिकांचं आंदोलन तात्पुरतं स्थगित झालेलं आहे. जलसंपदा विभागाच्या अभियंत्यांच्या शिष्टाईला यश आलंय. कश्यपीमधला विसर्ग कमी करण्यासाठी हे आंदोलन सुरू होतं. कश्यपी धरणावर स्थानिकांचं आंदोलन सुरू होतं, मात्र ते आता तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. कश्यपी धरणामधून गंगापूर धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यास स्थानिकांची स्थानिकांचा विरोध होता आणि त्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं, मात्र ते आंदोलन आता तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
आज धरणगर काश्यपी धरणग्रस्तांचा आक्रोश मोर्चा होता. पाणीचा प्रमुख मुद्दे असेल, त्यावर पुनर्वसन असेल, लोकांचा पेमेंटाचा विषय असेल, त्याकरता इथं पाण्यासाठी अडवण्यासाठी संबंध शेतकरी जमा झाला होता. मॅडमकडं संबंधित अधिकारी आल्यात, त्यांनी सांगितलंय उद्या कलेक्टरकडची मीटिंग होईल. पण मला या तुमच्या मीडियाच्या मार्फत एकच सांगायचंय शासनाला, जर उद्या काही त्याच्यावर तोडगा निघाला नाही तर पुन्हा धरणात उड्या टाकून आंदोलन केलं जाईल.
टक्के जो साठा हा पूर्णपणे आमच्यासाठी राखीव करण्यात यावा. सदर जो मुद्दा आहे हा धोरणात्मक बाबीचा आहे. धोरणात्मक असल्यामुळे त्याच्यावर आजच्या याच्यावर मी काही त्यांना आश्वासन देऊ शकलेलं नाहीये, परंतु निश्चितच त्यांना आता आपण समजवण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे की आपण जिल्हा प्रशासन प्रशासनाकडे त्यांच्या सर्व मागण्यांच्या दृष्टिकोनातून जे जे विभाग त्यात संबंधित असेल त्या सगळ्या विभागांच्या प्रतिनिधींना आपण तिथे बोलवू आणि एक जिल्हा प्रशासनाच्या अंतर्गत कलेक्टर महोदयांच्या अंतर्गत ती एक सभा उद्या मीटिंग आपण आयोजित करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांचे विषय प्रामुख्याने मांडले जातील.